नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत असणारच तुम्ही. आजची लाईव्ह स्ट्रीम ऑफकोर्स schedule नव्हती आपली, खरं उद्या लाईव्ह स्ट्रीम असते. ज्यांना कोणाला माहित नाहीये, आपण प्रत्येक ऑल्टरनेट गुरुवारी लाईव्ह स्ट्रीम घेत असतो. सो उद्या आपली संध्याकाळी किंवा रात्री व्हॉटएव्हर सव्वा आठ वाजता लाईव्ह स्ट्रीम असणार आहे, ती अटेंड करायला अजिबात विसरू नका. खूप चांगली चांगली माहिती उद्याच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये देणार आहे मी. आजची लाईव्ह स्ट्रीम अचानक का करते? ऍक्च्युली काय झालंय, बऱ्याच जणांचे माझ्या ऑफिसच्या नंबरवरती प्रश्न येत आहेत अहिल्यानगरच्या इव्हेंटशी रिलेटेड, आणि मग आमची टीम ना एकेकांना रिप्लाय देते, हे असं आहे ते तसं आहे. सो मला असं वाटलं की जे काही प्रश्न आहेत त्यातले टॉप फाईव्ह प्रश्न एका कागदावर चक्क लिहून काढावे आणि ज्यांना ज्यांना या कार्यक्रमाबद्दल काही डाऊट्स आहेत ते फटाफट याच्यातनं क्लॅरिफाय करावे. ओके, सगळ्यात पहिला हा प्रश्न खूप जणांनी विचारला की अच्छा, ज्यांना अशी लोक आहेत की ज्यांना स्टॉक मार्केट विषयी ऑलमोस्ट ना के बराबर ज्ञान आहे, फारच कमी ज्ञान आहे, अशा लोकांना Har Ghar Investor Har Ghar Investor ही इव्हेंट कळेल का, आवडेल का? सो ह्याच्यात सगळ्यात मूळ महत्वाचा मुद्दा काय माहितीये का, Har Ghar Investor इव्हेंट आपली तसं म्हटलं तर मी दोन भागांमध्ये विभाजन करू शकते त्याचं. पहिल्या भागामध्ये प्युअर प्ले पर्सनल फायनान्स, आर्थिक व्यवस्थापन याच्यावरती असतं. कौन बनेगा करोडपती सारखी ही इव्हेंट आपण घेतो, जिकडे गेमिफाईड पद्धतीने प्रश्न मी प्रश्न मी विचारते आणि तुम्ही ऑडियन्समध्ये बसून A B C D options तुमच्या मोबाईल फोनवर असतात, त्याच्यातनं तुम्ही उत्तरं द्यायची असतात आणि मग ते लाईव्ह सगळं दिसतं स्क्रीनवरती, मोठ्या स्क्रीनवरती की ए प्रश्न किती जणांनी ओके केलेला आहे, बी प्रश्नाला किती जणांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. सो पूर्ण मी म्हटलं असं गेमिफाईड पद्धतीने ही अख्खी इव्हेंट घेतली जाते आणि त्यातला पहिला हाफ हा फक्त आणि फक्त आर्थिक व्यवस्थापनाशी रिलेटेडच असतो. सो काहीच प्रश्न नाही. ओके, सेकंड हाफ जो असतो तो थोडा स्टॉक मार्केट म्युच्युअल फंड्सच्या विषयी आहे, पण मी कार्यक्रम घेत असते त्याच्यामुळे मी हे एन्श्योर करते की एकदम सोप्या पद्धतीने हा कार्यक्रम घेतला जाईल. क्या बात है. पीपीपी तुमचं नाव मला माहित नाही, पण पीपीपी म्हणतात खूप छान खूप छान कार्यक्रम आहे, मी केला होता पिंपरीमध्ये. क्या बात है. पिंपरीमध्ये साधारण एक दोन महिन्यांपूर्वी हा कार्यक्रम मी घेतला होता, तेव्हा एक कमाल रिस्पॉन्स होता, हाऊसफुल होता पिंपरीचा कार्यक्रम आणि खूप धमाल मजा आली होती. सो मेन मुद्दा काय माहितीये का, की जरी तुम्हाला स्टॉक मार्केट विषयी ना की बराबर ज्ञान असेल ना, तरी सुद्धा तुम्हाला हा इव्हेंट अगदी आरामात कळेल, एन्जॉय सुद्धा कराल. ओके, दुसरा प्रश्न हा विचारलेला आहे की एआयचं जे एक विशेष सत्र मी आता घेतेय मराठीतनं, I think मी ह्याच्यात पिंपरीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एआयचं सत्र घेतलं होतं आणि त्याच्यात मेन म्हणजे मराठीतनं एआय कसं तुम्हाला म्हणजे तुम्ही एआयचा वापर मराठीतनं कसा करू शकता हा त्याचा फोकस असेल. काय माहितीये का, सुरुवातीला बऱ्याच जणांना वाटत होतं की लँग्वेज बॅरियर असतं का, इंग्रजीमध्येच एआयशी संवाद साधायला लागतो का, तर असं काहीही नाहीये. पण मग बोली भाषेतल्या मराठीचा वापर करून मी स्टॉक अनालिसिस करू शकते का एआयच्या मदतीने, हा एक मस्त सेगमेंट आपल्या कार्यक्रमात असतो. सो परत एआय आजपर्यंत कधीही वापरलं नसेल तरी सुद्धा तुम्हाला हे सत्र अगदी आरामात कळेल. ओके, हा दुसरा मुद्दा. आता निकेश विचारतायत अहिल्यानगरमध्ये कधी कार्यक्रम आहे? अहिल्यानगरमध्ये या रविवारी म्हणजेच चौदा तारखेला कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम सकाळी साडे अकरा वाजता आहे. तुम्हाला एक फक्त स्क्रीन शेअर करून दाखवते. हा आपला Har Ghar Investorचा कार्यक्रम आहे. तुम्हाला इथे दिसतंय माऊली सभागृह नगरमध्ये, अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा अहमदनगर, आता अहिल्यानगर म्हणतो आपण त्याला. चौदा सप्टेंबर सकाळी साडे अकरा वाजता. तुम्ही जर इथे बुक नावला गेला, जनरल लेटर्स मी एक उदाहरण म्हणून दोन म्हणतेय, तर तुम्ही जर इथे आता बघितलं ना तर ऑलरेडी जे सॉरी आपण हे एस्केप करते मी इकडनं, ओके, तुम्ही जर बघितलं ना तर फोर हंड्रेडची शेवटची जी आहे ती फक्त चार तिकीटं राहिलेली आहेत, बाकी सगळी तिकीट सोल्ड आउट आहेत. पाचशेची पण सोल्ड आउट आहेत, सहाशे इथे आता मग इकडनं पुढे काही काही तिकीट्स आहेत. सो लवकरात लवकर तुमची तिकीट्स बुक करा. हा या शोलाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुम्ही शुअर आहात का की अहिल्यानगरमध्ये तुम्हाला करायचंय का, तू लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळेल, पण खरंच कमाल रिस्पॉन्स आहे. मला खूप छान वाटतं हा रिस्पॉन्स बघून. यालाच जोडून एक प्रश्न असा खूप जणांनी विचारला की आम्हाला काही डिस्काउंट मिळेल का? डिस्काउंट ऑलरेडी मी हा कार्यक्रम खूप म्हणजे एका बेसिक ह्याच्यात करते, असं काही फार मोठे तिकीट्स नाहीये त्याचे, बट तरी सुद्धा जर पाच जणांपेक्षाचा जास्तीचा ग्रुप असेल तुमचा, फाईव्ह ऑर मोर जर तुमचा ग्रुप असेल तर तुम्ही नक्की आमच्या ऑफिसच्या नंबरवरती व्हॉट्सॲप करू शकता. Nine zero two two one nine six six seven eight हा नंबर आहे. हे बघा, हा इथं मी देते nine zero two two one nine six six seven eight हा नंबर आहे. याच्यावरती तुम्ही फक्त एक व्हॉट्सॲप मेसेज ड्रॉप करा. पाच किंवा पाच पेक्षा जास्ती लोक असतील तर आम्ही तुम्हाला डिस्काउंट सुद्धा देऊ. नगरमध्ये देसरडा सरांचे जे क्लासेस आहेत त्यांनी तर कमाल केले, त्यांचे जवळजवळ शंभर पेक्षा जास्ती विद्यार्थी कार्यक्रमाला येणार आहेत. सो असे म्हणजे असे पण जरी कोणी नगरमध्ये असतील की त्यांचे स्वतःची काही ऑर्गनायझेशन आहे तर अर्थात आम्ही फॉर बल्क बुकिंग आम्ही त्याला डिस्काउंट वेगळं ऑफर करतो आहोत. सो असे जरी कोणी असतील तरी नक्की तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. क्या बात आहे. पीपीपीने अजून एक खूप चांगली, माझा हा एक प्रश्नच तुम्ही सोडवून टाकला. कोणीतरी हे पण विचारलं होतं तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला मिळेल का, हेच मी लिहून ठेवलं होतं आणि ह्यांनी सांगितलेलं आहे मॅडम प्रत्येकाला भेटतात व वेळ देतात कार्यक्रमामध्ये. क्या बात आहे, खूप छान वाटलं हा फीडबॅक ऐकून. इनफॅक्ट म्हणजे इव्हन पिंपरी चिंचवडच्या कार्यक्रमाला म्हणा, कुठल्याही कार्यक्रमाला, कार्यक्रम संपला की अशी मस्त लाईन लागलेली असते, लोक सेल्फीसाठी थांबलेले असतात. सुशिक्षित लोक आहेत ना, कारण असं काही गरज नाही वाटत की काय बाउन्सर वगैरे असायला पाहिजे. सगळे आपले सुशिक्षित लोक आहेत, व्यवस्थित येतात, शांतीत थांबतात, त्यांच्या टर्नसाठी थांबतात आणि लोक छान एकदम प्रतिसाद देतात. कार्यक्रम संपल्यानंतर बरेच जण त्यांची पण एक स्टोरी शेअर करतात की कशी त्यांनी इन्व्हेस्टिंग मध्ये सुरुवात केली वगैरे. छान वाटतं एकदम. आणि शेवटचा आणि खूप महत्वाचा मुद्दा जो ऑलरेडी मी त्याचे म्हणजे इमेजेस आहेत खरं युट्यूबवर, सॉरी आपल्या युट्यूबच्या काही मी व्हिडिओज मध्ये पण सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर आपला इंस्टाग्राम वरती जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर तिथेही मी सांगितलेलं आहे की कार्यक्रमात एक्झॅक्टली काय काय शिकायला मिळणार आहे. सो हा एक शेवटचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी पण मी तुम्हाला स्क्रीन फटकन शेअर करून दाखवतेय. शेअर करते, शेअर, आणि तुम्हाला इथे दिसेलच. तर गुंतवणुकीची सुरुवात कशी, कुठून व कधी करावी, काय काय स्टेप्स असल्या पाहिजे तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू करण्यासाठी, गुंतवणुकीचे काही नवीन पर्याय आहेत का, निवृत्तीसाठी एक करोड रुपये पुरतील का, हा एक करोड रुपयाचा प्रश्न आहे, खूप महत्वाचा मिलियन डॉलर क्वेश्चन आहे आणि ह्याच्यासाठी आपण उत्तर चांगल्या पद्धतीने बघतो. श्रीमंतीचा गुरुमंत्र, स्टॉक्स का म्युच्युअल फंड काय जास्ती योग्य आहे हे हे आपण डिस्कस करतो कार्यक्रमात. माझं निफ्टीचं टार्गेट काय, कोणते सेक्टर्स तेजीत राहू शकतात, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणलं एक इंटरेस्टिंग म्हणजे ए आय वापरून तुम्ही स्मार्ट रिसर्चर कसे बनू शकता याच्याबद्दलही डिस्कशन असणार आहे. सो खूप शिकाल तर भरपूर शिकायला मिळेल, त्याच्यात काहीच डाऊट नाहीये. अजून कोणीतरी विचारतंय की हर घर इन्व्हेस्टरचा अजून कुठे कार्यक्रम आहे का? एका सेकंड, तुम्हाला हर घर, येस. सो स्पेसिफिकली कोणीतरी आता नवी मुंबईमध्ये कधी होणार आहे असं विचारलेलं आहे. अच्छा, ह्यांनीच परत एकदा विचारलं होतं. तुम्हाला आता म्हणजे मी अजूनही कुठंच नाही सांगितलं, आता पहिल्यांदाच सांगते मी हे. नवी मुंबई, माझं मुंबईचं ज्ञान फारच कच्चं आहे, पण नवी मुंबईच्या जवळ आहे का नाही मला माहित नाही, बोरिवली ते तर तुम्हीच ठरवा. सत्तावीस सप्टेंबरला, म्हणजे याच्या पुढच्याच्या पुढच्या रविवारी सत्तावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता प्रबोधनकार ठाकरे सभागृहामध्ये बोरिवली वेस्ट मध्ये हा कार्यक्रम आहे. सो आपला हर घर इन्व्हेस्टर, फक्त याची भाषा मात्र इंग्रजी आहे. ओके, आता मी जो आता नगरमध्ये जो कार्यक्रम करते तो मराठीत नसणार आहे आणि हा लागोपाठ माझा तिसरा का चौथा कार्यक्रम मराठीत असणार आहे. सो मराठीत जर असा हॉल्ट घेणार आहे, हा आता शेवटचा कार्यक्रम म्हणजे आता अगदी लगोलग मधला शेवटचा कार्यक्रम असेल मराठीतनं. याच्यानंतर मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये इंग्रजीत प्लॅन्ड आहे. सत्तावीस तारखेला बोरिवलीमध्ये असणार आहे, अठ्ठावीस तारखेला माझा दुबईमध्ये इंग्रजीत परत कार्यक्रम असणार आहे.
परत ऑक्टोबरमध्ये हैदराबादमध्ये इंग्रजीमध्ये कार्यक्रम असणार आहे. सो मराठी जर म्हणला ना तर हा आत्ता लेटेस्ट अगदी नजीकच्या काळात मधला हा शेवटचा कार्यक्रम असणार आहे मराठीमधला. सो ज्यांना ज्यांना येणं शक्य आहे प्लीज या. छत्रपती संभाजीनगरमध्ये कधी येणार आहात मॅडम? छत्रपती संभाजीनगर पासनं नगर, अहिल्यानगर फक्त दोन तासांच्या आतलं अंतर आहे. सो जमलं तर याच कार्यक्रमाला या, कारण मी म्हणलं असं इतक्यात Chhatrapati Sambhajinagar on the cards नाहीये. सो सगळ्यांनाच आग्रहाचं निमंत्रण आहे. सगळ्यांनी भरपूर मी म्हटलं असं शिकण्यासाठी खूप आहे, तर नक्कीच वेळ काढा. आणि या लाईव्ह स्ट्रीमचा मेन उद्देश एवढाच होता की ज्यांना ज्यांना हे काही प्रश्न होते त्या सगळ्यांचे प्रश्न फटाफट एका लाईव्ह स्ट्रीमच्या थ्रू सोडवावे. बाकी शिकण्यासाठीच्या तर आपल्या लाईव्ह स्ट्रीम्स ऑल्टरनेट गुरुवारी असतातच. सो उद्या रात्री सव्वा आठ वाजता लाईव्ह स्ट्रीम अटेंड करायला विसरू नका. मी आपल्या या शोची जी लिंक आहे ती पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही ठिकाणी देणार आहे. मी म्हटलं तसं बऱ्यापैकी तिकीट्स फिल्ड अप आहेत, सो नक्कीच यायचा प्रयत्न करा. Okay, all right. I think Sneha म्हणते ओके thanks ma'am, बढिया बढिया बढिया. Fundamental analysis with A I, theatre booking cost नाही मान्य आहे, फक्त माझा स्वतःचा प्रचंड वेळ मी त्याच्यात इन्व्हेस्ट केलेला आहे. कारण तुम्ही जे दोन तासात शिकत असता तो मी त्याच्यासाठी जवळजवळ आठ महिने वगैरे मी हे ए आयचे वेगळे वेगळे प्रयोग करते. सो I think हा माझ्या एफर्ट्स साठीच ती कॉस्ट आहे. त्याच्यासाठी तुमचा त्या प्रश्नाचं उत्तर I think Aniket, it's not about the theatre cost, हे माझ्या मेहनतीचं आहे. आणि I think two thousand म्हणजे जे तुम्हाला व्हॅल्यू त्याच्यातनं मिळेल ते त्याच्यापेक्षा खूप जास्ती असेल. क्या बात आहे. पीपीपी म्हणतायत नमस्कार मॅडम, मी भालचंद्र, तुमच्या कोर्समुळे व तुमच्या कार्यक्रमामुळे मी आज शेअर मार्केटमध्ये न घाबरता इन्व्हेस्टमेंट करत आहे. क्या बात आहे, खूप छान वाटलं ऐकून, मस्त. मराठीमध्ये जास्त समजायला सोपं जातं madam. Thank you Ganesh. Yes, Goa उफ अजून तरी नाहीये on the cards. Book my शोवर ticket book होत नाही मोबाईलवरून? होतं ना, नक्की होतं, काहीच प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. बट तरी सुद्धा योगिता तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मी म्हटलं sir nine zero two two one nine six six seven eight इथे फक्त तुम्ही एक व्हॉट्सअप ड्रॉप करू शकता की तुम्हाला तिकीट बुक करायला अडचण येते, माझी टीम तुम्हाला हेल्प करेल, काहीच हरकत नाही. अभिजित तुम्हाला पण तेच उत्तर आहे, छत्रपती संभाजीनगर पासनं नगर, अहिल्यानगर दोन तासांच्या आतलं अंतर आहे, ट्रॅव्हल करा, I am sure तुम्हाला खूप छान मजा येईल कार्यक्रमात. नाशिकला आत्ता तर आले होते, दोन महिने झाले असतील साधारण नाशिकला येऊन, परत नाशिक इतक्यात नाही ऑन the cards. Okay चलो, सो एक छोटीशी लाईव्ह स्ट्रीम, अगदी दहा बारा मिनिटांची लाईव्ह स्ट्रीम करायची होती. I think बारा मिनिटं ऑलरेडी झालेली आहेत. आजच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये मेनली फक्त नगरच्या रिलेटेड कार्यक्रमाचे जे काही लोकांचे डाऊट्स होते ते क्लॅरिफाय करणं एवढाच उद्देश होता. आणि I hope सगळ्यांना महत्वाचा मेसेज कळालेला आहे. मराठीमधला नजीकच्या काळातला हा शेवटचा कार्यक्रम असणार आहे. सो ज्यांना मराठीतनं माझ्याकडनं शिकायचंय त्यांनी नक्की या कार्यक्रमाला या. छान माहिती मिळेल मातृभाषेत नव्हे. छान शिकवता मॅडम, धन्यवाद धन्यवाद. सातारा बाकी बाकी सिटीज हळूहळू करीन, बट आता मी म्हणलं असं नगर नंतर हैदराबाद, सॉरी नगर नंतर बोरिवली, मग दुबई, मग हैदराबाद एवढे आहेत. पण नगर मधला शेवटचा मराठीतला आहे आता नजीकच्या काळातला, मग पुढचे तिन्ही ओळीने इंग्रजीत आहे. ओके, येस, I hope तुम्हाला सगळ्यांना ही छोटीशी माहिती मिळाली असेल. तुमचे जे कोण नातेवाईक आहेत, पुणे असतील, नगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सगळीकडे सगळ्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळावा अशी मेन इच्छा आहे. श्रीराम विचारतायत अहिल्यानगरमध्ये कधी कार्यक्रम आहे? या रविवारी, या रविवारी सकाळी साडे अकरा वाजता आहे कार्यक्रम. आपण वेळेत सुरू करायचा प्रयत्न करतो, अगदी प्लस मायनस थोडासा वेळ लागला तरच, टेक्निकल ग्लिच काही आला तर. बट हा आपला Har Ghar Investor कार्यक्रम मी तुम्हाला आता जे सांगते, नाही, Har Ghar Investor by Rachana, हा हा माऊली सभागृह नगरमधला. बघा आता तुम्हाला मी मगाशी लाईव्ह स्ट्रीम मध्ये दाखवली तर चार तिकीट होती, आता तीनच उरलेली आहेत. लोक ऑलरेडी बुक करतायत. मी म्हटलं हे सगळं सोल्ड आउट आहे इकडचं. छान रिस्पॉन्स मिळतोय. जास्तीत जास्ती जणांनी याचा या इव्हेंटमध्ये यावं अशी एक माझी मनापासून इच्छा आहे. कारण मी म्हटलं असं मराठी माणसासाठी खास हा कार्यक्रम घेते मी आणि त्याच्यामुळे नक्कीच आनंद होईल. असो श्रीराम, तुम्ही पण जर नगरमध्ये राहत असाल तुम्ही तर याच तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना पण नक्की सांगा. ओके, बोरिवलीसाठी बुकिंग सुरू कधी करणार? बुकिंग ऑलरेडी सुरू झालेलं आहे. तुम्ही बुक माय शो वरती गेला आणि Har Ghar Investor जर फक्त टाईप केलं तर तुम्हाला दिसून जाईल. इथे तुम्ही फक्त Har Ghar Investor हे जर टाईप केलं तर दोन केले बाय CA Rachana Ranade, दोन्ही मीच आहे. पण CA Rachana Ranade जर तुम्ही म्हणलं तर बोरिवलीवाला कार्यक्रम आहे, नुसतं रचना रानडे केलं तर नगरवाला कार्यक्रम आहे. Okay, yes, I think this is it. पुण्याला इतक्यात परत आत्ता डिसाइडेड तरी नाहीये, परत पुण्यापासून नगर हार्डली दोन तास आहे, नक्की ट्राय करायचं. Okay, I think this is it. भेटूयात उद्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. उद्या सव्वा आठ वाजता रात्री लाईव्ह स्ट्रीम आहे. खूप छान छान नवीन गोष्टी शिकायला मिळू शकतात तुम्हाला. सो भेटूयात उद्या, तोपर्यंत नमस्कार.